उदय सामंतला फोन लाव, लागतो का बघ. हॅलो.
हा साहेब, उदय बोलतो.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय. लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत, इथं MIDC पाहिजे, जागा द्यायला तयार आहे.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, कोणाला विरोध करायचा म्हणून मी बोलत नाही, पण मित्रांनो, सत्य परिस्थिती मांडली पाहिजे, सत्य समाजाला समजलं पाहिजे. माननीय श्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांची पाचोरे सभा झाली, माजलगावमध्ये झाली. पाचोरे सभा झाली असताना त्यांनी फोन लावला उदयजी सामंत साहेबांना की हॅलो, मी एकनाथजी शिंदे साहेब बोलतोय, इथले शेतकरी जमीन द्यायला तयार आहेत आणि तुम्ही MIDC मंजूर करा. मित्रांनो, एकनाथजी शिंदे साहेब बोलले एकदम खरोखर आहे, तरुणांना रोजगाराची गरज आहे आणि त्यांनी शब्द दिला, ते शब्द पाळतील का नाही भविष्यात पाहायला मिळेल. पण मित्रांनो, माझा एक स्वतःचा वैयक्तिक अनुभव सांगतो, माझा एक खास अनुभव सांगतो, खास म्हणजे खास. आता तुम्ही टीका टिप्पणी काही पण करा हो, पण मी माझा एक खास अनुभव सांगतो. मी उदय सामंत साहेबांकडे गेलो, उदय सामंत साहेबांना भेटलो. भेटल्याच्या नंतर मी त्यांना एक प्रस्ताव दिला की साहेब, आमचं अहिल्यानगर जिल्ह्यातलं श्रीगोंदा तालुक्यातलं एक छोटंसं गाव आहे टाकळी लोणार आणि महादेववाडी, जिथे मी राहतो तिथं 2 किलोमीटरचा रस्ता आहे, तो फक्त रस्ता करायचा आहे, रस्ता करायचा आहे, फक्त तुम्ही सांगा. तर उदय सामंत साहेबांनी माझं मनापासून ऐकून घेतलं आणि ऐकल्याच्या नंतर लगेच सीओला फोन केला की पंतप्रधान योजनेमध्ये तो रस्ता टाका किंवा मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये तो रस्ता टाका, पण रस्ता करून घ्या. घनश्यामच्या गावाला जायला रस्ता पाहिजे म्हणजे पाहिजे. अरे मला बी अभिमान वाटला हो, काय उदय सामंत साहेब आहेत, त्यांनी रस्ता दिला, लगेच दिला, लगेच. मीठ बी टाळ्या वाजवल्या मित्रांनो. पण मला माहीत नव्हतं नेत्यांची खेळी काय असते. सत्य घटना आहे, मला किती त्रास झाला ना तरी मी बोलणार म्हणजे बोलणारच. आणि त्याच्यानंतर मी आलो, मला त्यांनी सीओला भेटायला लावलं, मी सीओला सुद्धा भेटलो, सीओला भेटलो, नगरच्या सीओला भेटल्याच्या नंतर त्यांनी पत्रसुद्धा दिलं की तुमचं रस्त्याचं काम चालू करू. मित्रांनो, आज 8 महिने झालं रस्त्याचं काम होतंय. मित्रांनो, आज 8 महिने झालं, सीओ अजून आमच्याकडे रस्ता मोजायला येतोय. पाचोऱ्यात एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं MIDC चालू करू म्हणून. म्हणून मला हा मुद्दा आठवला की हे नेते कामं करत नाहीत, पण हे फक्त आश्वासन देतात. आणि ह्याच्यात जर लाल बहादूर कोण म्हणला ना तुझ्याकडे पुरावे काकड्यांनो, माझ्याकडे पुरावे सुद्धा आहेत आणि ते पुरावे टाकायला सुद्धा मी मागं पुढे बघायचो नाही. साहेबांसंग बोललेलो तर नव्हेच, पण ते लेटर सुद्धा दिलेलं आपल्याकडे पुरावे आहेत आणि लेटरचे पुरावे सुद्धा आपण मागवलेले आहेत. तुम्ही जर म्हणले ना पुरावे द्या की साहेबांनी मंजूर.